नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे घटस्थापना कधी असणार आहे, म्हणजेच नवरात्र उत्सव कधी सुरू होतोय, त्याचबरोबर तारीख, वार आणि शुभमुहूर्त काय असणार आहे, घटस्थापना आपल्याला कोणत्या वेळेमध्ये करायची आहे, या सर्वांची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर यावर्षी नवरात्र उत्सव हे 22 सप्टेंबर 2025 पासून शुभारंभ होणार आहे. तर याच दिवशी आपल्याकडे घटस्थापना केली जाते. तर घटस्थापना करण्यासाठी सुद्धा शुभ मुहूर्त असतो. तर घटस्थापना करण्याचा शुभ मुहूर्त काय असणार आहे हे आपण आता पाहणार आहोत. तर 22 सप्टेंबर 2025 वार सोमवार या दिवशी आपल्याला घटस्थापना करायची आहे. आणि घटस्थापना करण्यासाठीचा जो सकाळचा मुहूर्त आहे तो असणार आहे सकाळी 6 वाजून 9 मिनिटांनी सुरू होणार आहे. तो सकाळी 8 वाजून 6 मिनिटांपर्यंत असणार आहे. तर सकाळी तुम्ही या वेळेमध्ये 6 वाजून 9 मिनिट ते 8 वाजून 6 मिनिट या वेळेमध्ये तुम्ही कधीही घटस्थापना करू शकता. आणि अभिजित मुहूर्त जो असणार आहे तो सकाळी 11 वाजून 49 मिनिटांनी सुरू होणार आहे. तो दुपारी 12 वाजून 38 मिनिटांपर्यंत असणार आहे. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.